नव्या व्हेरियंटची तीव्रता बघून सरकारला नियोजन करण्याची आवश्यकता आहे, विजय वडेट्टीवार. मागील वेळी कोरोना जगामध्ये पसरला असताना ज्यावेळी ज्या पद्धतीने परिस्थिती महाविकास आघाडीने हाताळली होती त्याची प्रशंसा सगळ्यांनीच केली होती. नव्या व्हेरियंटची तीव्रता बघून सरकारने नियोजन करण्याची आवश्यकता आहे. मागील वेळी जी सामान्य माणसांची परिस्थिती झाली ती पुन्हा होऊ नये म्हणून योग्य वेळी सरकारने सावधपणे पाऊल टाकलं पाहिजे. मागील वेळी औषधांचा तुटवडा पडल्यानं काही लोकांना जीव गमवावा लागला, ती परिस्थिती पुन्हा होऊ नये असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पोस्टरबाबत राऊत यांनी जे वक्तव्य केलंय त्यावर संजय राऊत जे म्हणतात ते खरं आहे असंही ते यावेळी म्हणालेले आहेत.
19-20 मध्ये कोरोना जगामध्ये एकदम जगभर पसरला असताना त्यावेळी ज्या पद्धतीनं परिस्थिती महाविकास आघाडीचं सरकार असताना हाताळली होती आणि एकूणच त्याची प्रशंसा जगातील आणि केंद्र सरकारपासून अनेकांनी त्या संदर्भातली प्रशंसा केलेली होती, हे सगळ्याला माहीत आहे. तर विषय येतो की या आत्ता आलेल्या व्हेरियंटचा किती त्याची तीव्रता आहे हे सगळं बघून सरकारने नियोजन करण्याची आवश्यकता आहे. केवळ त्यातून पहिला रुग्ण सापडला म्हणून आपण कडक उपाययोजना करायला गेलो तर मागच्या वेळेस जी परिस्थिती सामान्य माणसाची झाली ती परिस्थिती होऊ नये म्हणून वेळीच सरकारने पाऊल टाकलं पाहिजे आणि ते सावधपणे टाकलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की मागच्या वेळेस 19-20 नंतर जी काही आपली आरोग्य यंत्रणा होती ती अधिक बळकट करण्याचं काम आपण केलेलं आहे. ज्या उणीवा होत्या त्या सगळ्या दूर केल्या आहेत. PHC पासून तर जनरल हॉस्पिटलपर्यंत सगळी व्यवस्था नव्यानं आपण उभी केली. व्हेंटिलेटर पासून तर मॉड्युलर ओटीपर्यंतच्या सगळ्या व्यवस्था झाल्या आणि यामध्ये मधामध्ये दुर्दैवानं औषधीचा तुटवडा पडल्यामुळे काही लोकांना जीव गमवावा लागला, अनेक बालकं आणि महिलांचा जीव गेला. नांदेड आणि इतर भागामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, नांदेड असेल, संभाजीनगर असेल, ठाण्यामध्ये असेल, औषधीच्या अभावी, उपचाराअभावी सामान्य स्थितीमध्ये लोकांना जीव गमवावा लागला. ती परिस्थिती कोरोनामध्ये औषधाअभावी अशी परिस्थिती येऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
रामजींना घेऊन जाताना मोदीजीचा एक फोटो समोर आलेला आहे, पोस्टर समोर आला, त्यावर संजय राऊतांनी सुद्धा टीका केलेली आहे. काय ज्यावेळेस बाबरी मस्जिद पडली त्यावेळेस हे सगळे पळून गेले, तर आता रामजींना घेऊन जाताना पोस्टर समोर येतो.
संजय राऊतजी म्हणतात ते खरं आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.